नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या प्रभाग क्रमांक 2 कडे सर्वांच्या नजरा खिळून डॉक्टर संजय बंग मात्र प्रचारात व्यस्त. प्रभाग क्रमांक 2ब मधील विक्रम सुभाषचंद्र अटल, माजी नगराध्यक्ष रवींद्र आरगडे या ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांचे व भाजपाचे सुनील अशोक जगदाळे यांचे अर्ज बाद झाल्याने व त्यांनी न्यायालयात जायचा निर्णय घेतल्याने प्रभाग 2ब कडे सर्वांच्या नजरा खिळून आहे. 3 उमेदवारांचे अर्ज बाद झाल्याने प्रभाग क्रमांक 2ब मध्ये केवळ नितीन निलेश राऊत, मोहम्मद गनी मोहम्मद जाफर व सलमान खान शब्बीर खान आणि डॉक्टर संजय बंग इत्यादींचे अर्ज पात्र ठरले. त्यापैकी नितीन निलेश राऊत हे आपला उमेदवारी अर्ज मागे घेतील यात शंका नाही. त्यामुळे डॉक्टर संजय बंग, मोहम्मद गनी मोहम्मद जाफर व सलमान खान शब्बीर खान या तिघांमध्ये लढत होईल. जर का न्यायालयाचा निकाल आला तर काय होईल हा प्रश्न जर तरवर अवलंबून राहील. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय न्यायालयाने कायम ठेवला व प्रभाग क्रमांक 2च्या इतर उमेदवारांनी माघार घेतली तर मात्र डॉक्टर संजय बंग यांचा अविरोध विजय होऊ शकतो. इकडे मात्र डॉक्टर संजय बंग यांच्यावर त्यांचे समर्थक अभिनंदनाचा वर्षाव करीत असताना डॉक्टर संजय बंग हे प्रभाग क्रमांक 2मध्ये स्वतःसह शिंदेच्या शिवसेनेचे अध्यक्षपदाचे उमेदवार व प्रभाग क्रमांक 2अच्या उमेदवार अंजली शामराव राऊत यांच्या प्रचारात व्यस्त दिसले. प्रभाग क्रमांक 2बचे भवितव्य सध्या तरी न्यायालयीन प्रक्रियेत अडकणार काय हा प्रश्न सध्या दिग्रसमध्ये चर्चेला आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.